नमस्कार सखीनो, आपली दुनिया या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण वाफेवरचे पोहे आणि कमी तेलातले कसे करायचे ते पाहूया. त्यासाठी मी पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवले आहे. कढई गरम केली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. खूप कमी तेलामध्ये हे पोहे होतात. त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया, कारण वाफेवरच्या पोह्यांमध्ये शेंगदाणे नरम पडतात, त्यामुळे थोडेसे तळून ते आधी बाजूला काढून घेऊया. त्यातच डाळवेही टाकून तळून घेऊया. तळलेले डाळवे व शेंगदाणे साईडला काढून ठेवूया. चांगली वाफ आलेली आहे, त्यावर आपण भिजवून ठेवलेले चाळणीमधले पोहे त्यावर ठेवूया. त्यावर झाकण ठेवून घेऊ. आता फोडणीची तयारी करू. तेल गरम झाले आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, चांगले परतून घेऊ. त्यातच कांदा टाकून घेऊया. चांगले लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा चांगला लाल झाला, मिरची चांगली भाजली की त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ टाकून घेऊ, म्हणजे मिरचीला पण ते मीठ चांगल्या प्रकारे लागू दे. आपली फोडणी तयार झालेली आहे, ती आता चांगली वाफ आलेली आहे पोह्यांना पण त्या पोह्यांवर टाकून घेऊया. फोडणी पोहेवर टाकून पोहे चांगले मिक्स करून घेणे. केल्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकून घेऊ. चांगल्या प्रकारे मिक्स करून परत एक वाफ काढून घेऊया. एक वाफ काढल्यानंतर त्यामध्ये तळलेले डाळवे आणि शेंगदाणे टाकून मिक्स करून सर्व करणे. तयार आहेत आपले वाफेवरचे कमी तेलातले पौष्टिक पोहे. वेट लॉससाठी खूप फायदेशीर आहेत. रेसिपी कशी वाटली? लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.